majhi ladki bahin या योजनेसंदर्भात एक नवीन अपडेट समोर आले आहे. या अपडेटनुसार majhi ladki bahin या योजनेसाठी आता फक्त याच बँकांचे खाते चालणार आहे. महिला व बालविकास मंत्री यांचा वरून आदेश, आता या बँकांमध्ये खाते असतील तरच पैसे येतील, अन्यथा तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळण्यासाठी अडचण येणार आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेसाठी कोणत्या बँकांचे खाते चालणार आहे याबाबतची सविस्तरपणे माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारण की बऱ्याचशा महिलांचे खाते हे चुकीच्या बँकेत असल्या कारणाने लाखो महिलांना या ठिकाणी पैसे हे आलेले नाही आहेत आणि त्यामुळे आता या ठिकाणी महत्त्वाची अपडेट ही आलेली आहे. आणि त्या अपडेटनुसार या बँकांमध्ये जर लाडक्या बहिणींचे खाते असेल तरच त्यांना आता लाडकी बहीण योजनेचे पैसे हे मिळणार आहेत. तर कोणकोणत्या बँकांमध्ये तुमचे खाते असायला पाहिजे, चला या ठिकाणी जाणून घेऊया. तर मित्रांनो, चुकीच्या बँकेत खाते असल्या कारणाने लाखो लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचे हप्ते हे मिळाले नाहीत आणि आता सुद्धा जर या महिलांनी हे बँक खाते बदलून घेतले नाही तर त्यांना या पुढचे हप्ते देखील येणार नाहीत. बऱ्याचशा महिलांना हे माहीतच नाही आहे की लाडकी बहीण योजनेसाठी कोणते खाते चालणार आहे, कारण की आता फक्त या बँकांचेच खाते लाडकी बहीण योजनेसाठी चालणार आहे. तुमचे या बँकांमध्ये खाते असेल तर 101% तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यांमध्ये जमा होतील आणि या बँकांमध्ये तुमचे खाते नसेल तर मात्र आता तुमचे पैसे जमा होण्यासाठी तुम्हाला अडचण येणार आहे. सरकारकडून कुठल्याही सरकारी योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात डायरेक्ट DBT प्रणालीद्वारे जमा केले जातात आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे देखील बहिणींच्या बँक खात्यात DBT मार्फतच जमा होत असतात. आणि DBT प्रणालीद्वारे जमा करण्यात येणारे पैसे घेण्यासाठी आता फक्त याच बँका चालणार आहेत, ज्या आपण या ठिकाणी व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बाकीच्या बँका या ठिकाणी तुम्हाला चालणार नाहीत. त्यामुळे जर तुमचे आता या बँकांमध्ये खाते नसेल तर आता बदल करून घ्या, नाहीतर तुम्हाला आता पैसे येणार नाहीत. तुमचे आधार कार्ड जर या बँकांना लिंक असेल तर मात्र आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पुढचे हप्ते मिळवण्यासाठी अडचण येऊ शकते, कारण की आता फक्त या बँकांमध्ये खाते असतील तरच तुम्हाला आता पैसे येणार आहेत, अन्यथा पैसे येण्यास मोठी अडचण येणार आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना आतापर्यंत 5 हप्त्यांचे पैसे मिळाले आहेत आणि आता 6वा हप्ता देखील लवकरच महिलांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. परंतु आता हा हप्ता घेण्यासाठी फक्त याच बँकांचे खाते चालणार आहे. तर कोणकोणत्या बँकांचे खाते तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेसाठी चालणार आहेत, चला याबाबत सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. आणि या बँकांमध्येच जर महिलांचे लाडकी बहीण योजनेचे खाते असेल तर त्यांना या ठिकाणी पैसे येण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचणही येणार नाहीये. तर त्या बँका कोणकोणत्या आहेत, चला जाणून घेऊया.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, ज्या बँका आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेसाठी चालणार आहेत त्या बँकांची यादी या ठिकाणी मी तुम्हाला वाचून दाखवतो. तर मित्रांनो, या ठिकाणी ॲक्सिस बँक, ॲक्सिस बँकेत जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही, तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला मिळून जातील. त्याच्यानंतर bank of Baroda, bank of बडोदामध्ये देखील तुमचे खाते असेल तरी देखील तुम्हाला काहीही अडचणही येणार नाही. त्याच्यानंतर bank of India, bank of इंडियाचे खाते देखील तुम्हाला लाडकी बहीण योजनेसाठी चालणार आहे. त्याच्यानंतर bank of Maharashtra, bank of महाराष्ट्राचे खाते देखील तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे घेण्यासाठी चालणार आहे. त्याच्यानंतर कॅनरा बँक, कॅनरा बँकेत खाते असलेल्या महिलांना देखील कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. त्याच्यानंतर central bank of India, central बँकमध्ये देखील तुमचे जर बँक खाते असेल तरी देखील तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण ही येणार नाही आहे. त्याच्यानंतर HDFC bank, HDFC bank ही प्रायव्हेट असली तरी देखील या ठिकाणी लाडकी बहीण योजनेसाठी चालणार आहे. त्यामुळे या बँकेत खाते असलेल्या महिलांना देखील कुठल्याही प्रकारची पैसे घेण्यासाठी अडचण ही येणार नाही आहे. त्याच्यानंतर ICICI bank, त्याच्यानंतर IDBI bank, IDBI बँकमध्ये देखील जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला ते बँक खाते चालणार आहे, तुम्हाला कुठल्याही प्रकारे अडचण या ठिकाणी देखील येणार नाही. त्याच्यानंतर मित्रांनो, इंडियन बँक, इंडियन बँकांमध्ये देखील ज्या महिलांचे खाते असेल त्यांनाही कुठल्याही प्रकारची अडचण लाडकी बहीण योजनेचे पैसे घेण्यासाठी येणार नाही आहे. त्याच्यानंतर Indian overseas bank, Indian overseas bank देखील तुम्हाला लाडकी बहीण योजनेसाठी चालणार आहे. त्याच्यानंतर पोस्ट पेमेंट बँक, मित्रांनो, पोस्ट पेमेंट बँक देखील लाडकी बहीण योजनेसाठी तुम्हाला चालणार आहे. पोस्टात खाते असलेल्या महिलांना देखील या ठिकाणी कुठल्याही प्रकारची अडचणही येणार नाही आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमचे 100% या बँकेत जमा होतील. त्याच्यानंतर पंजाब नॅशनल बँक, पंजाब नॅशनल बँकेत खाते असलेल्या महिलांना देखील कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही आहे. त्याच्यानंतर सारस्वत बँक, त्याच्यानंतर state bank of India, state bank of India म्हणजेच SBI या बँकेत खाते असेल तरी देखील तुम्हाला कुठल्याही प्रकारे अडचण ही येणार नाही, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे 100% मिळून जातील. त्याच्यानंतर TJSB bank, Thane जनता सहकारी बँक या बँकेत खाते असलेल्या महिलांना देखील कुठल्याही प्रकारे अडचण ही येणार नाही. त्याच्यानंतर इको बँक, इको बँकेत खाते असेल तरी तुम्हाला हे चालणार आहे. त्याच्यानंतर union bank of India, union bank of इंडियामध्ये खाते असलेल्या महिलांना कुठल्याही प्रकारे अडचण ही येणार नाही. त्याच्यानंतर मित्रांनो, TDC bank म्हणजेच ठाणे डिस्ट्रिक्ट बँक या बँकेत खाते असेल तरी देखील तुम्हाला ही बँक चालणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, कोटक महिंद्रा बँक, बऱ्याचशा महिलांच्या कमेंट्स आल्या होत्या की कोटक महिंद्रा बँक आम्हाला चालणार आहे की नाही, तर ही बँक देखील तुम्हाला लाडकी बहीण योजनेसाठी चालणार आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारे अडचण तुम्हाला या बँकेत येणार नाही.
त्याच्यानंतर जनता बँक, जनता बँक देखील तुम्हाला या ठिकाणी चालणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो फिनो बँक, फिनो बँक देखील तुम्हाला या ठिकाणी चालणार आहे, कारण की या बँकेचे देखील स्वतंत्र IFSC code आणि या बँकेत देखील KYCची सुविधा उपलब्ध आहे. त्याच्यानंतर इंडसलँड बँक, इंडसलँड बँकमध्ये देखील बऱ्याचशा महिलांचे खाते आहे. विशेष म्हणजे ज्या महिला या ठिकाणी बचत गट मार्फत कर्ज हे घेतात अशा महिलांचे खाते इंडसलँड बँकेमध्ये 100% असते. त्यामुळे या ठिकाणी इंडसलँड बँक देखील तुम्हाला या ठिकाणी चालणार आहे. तसे मित्रांनो या व्यतिरिक्त अजूनही अशा बँका चालतील की ज्या बँकांचे स्वतःचे IFSC code आहेत, तसेच ज्या बँकांना आधार लिंक म्हणजेच KYC करण्याची सुविधा देखील आहे. अशा जेवढ्या पण बँका आहेत त्या सर्व बँका तुम्हाला या ठिकाणी लाडकी बहीण योजनेसाठी चालणार आहेत. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी जी काही बँक दिलेली असेल त्या बँकेचा जर तुमच्या पासबुकवरती IFSC code असेल आणि तुमचे आधार कार्ड त्या ठिकाणी व्यवस्थितपणे लिंक झालेले असेल आणि तुमचे मागचे हप्ते देखील त्या बँकेमध्ये आलेले असतील तर तुम्हाला ती बँक चालणार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्रकारे बँक बदलण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे महिलांनी या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा गोंधळ न करता आहे ती बँकेमध्ये जर तुमचे IFSC code असेल किंवा तुमचे आधार कार्ड त्या ठिकाणी लिंक झालेले असेल तर ती बँक तुम्हाला 100% चालणार आहे. अशा कंडिशनमध्ये तुम्हाला ती बँक बदलण्याची आवश्यकता नाही आहे. परंतु जर समजा तुमचे बँक खाते हे अशा एखाद्या बँकेत आहे की त्या बँकेला IFSC code नाही आहे, फक्त अकाउंट नंबर आहे आणि त्या बँकेला KYC करण्याची सुविधा देखील नाही आहे, म्हणजेच तुमचे आधार कार्ड लिंक करण्याची देखील त्या बँकेमध्ये सुविधा नसेल तर अशा जेवढ्या बँका असतील त्या बँका मात्र तुम्हाला या ठिकाणी चालणार नाहीत. तर तुमच्याकडे बँकाचे पासबुक असते, त्या पासबुकवरती तुम्ही चेक करून घ्यायचं आहे. जर त्या ठिकाणी IFSC कोडचा उल्लेख केलेला असेल तसेच तुमचे आधार कार्ड त्या बँकेला लिंक करण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण ही येत नसेल तर ते बँक खाते तुम्हाला चालणार आहे. परंतु जर IFSC code त्या ठिकाणी नसेल, फक्त अकाउंट नंबर असेल आणि तुमचे आधार कार्ड देखील त्या ठिकाणी लिंक होण्यासाठी अडचण येत असेल तर मात्र अशा कंडिशनमध्ये तुम्हाला ते बँक खाते बदलावे लागणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आता लाडकी बहीण योजनेसाठी एवढ्या सर्व बँकांचे खातेही चालणार आहेत. तर माहिती आवडली असेल मित्रांनो तर लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.